श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिना हा दोन हजार चोवीसमध्ये कधीपासून कधीपर्यंत असणार आहे, पहिला गुरुवार कधी आहे, त्याचप्रमाणे यंदा चार की पाच गुरुवार असणार आहेत, व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणते नियम हे पाळायलाच हवेत, त्याचप्रमाणे उद्यापन जे आहे तर ते कधी करावे, तर अशी थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सध्या कार्तिक महिना सुरू असून लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होईल आणि मार्गशीर्ष हा एक पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. कधी कधी या महिन्यामध्ये चार गुरुवार येतात तर कधी कधी पाच गुरुवार येत असतात. मार्गशीर्ष गुरुवारचे जे व्रत आहे तर ते ऐश्वर्य प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे महालक्ष्मीची अखंड कृपा राहावी म्हणून केले जाते. आता यंदा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो कधी सुरू होणार आहे, तर कार्तिक महिन्याची अमावस्या जी आहे तर ती तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. आणि यानंतर दोन डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार आहे. दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मार्गशीर्ष महिना असणार आहे. आणि यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आहेत. पहिला गुरुवार आहे तो पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला, तिसरा गुरुवार आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. आणि उद्यापन हे आपल्याला चौथ्या गुरुवारी करायचे आहे. महालक्ष्मीचे हे जे व्रत आहे तर ते कुमारिका करू शकतात, सवाष्ण स्त्रिया करू शकतात, पुरुष कोणीही हे व्रत करू शकतात. ही पूजा जी आहे तर ती सकाळी स्नान करून मांडली तरी चालते किंवा तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला जरी ही पूजा केली किंवा पाच ते सात या वेळेमध्ये जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु भर दुपारी आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची नाही. या दिवशी उपवास जो आहे तर तो केला जातो, महालक्ष्मीचे व्रत केले जाते, परंतु या व्रताचे काही नियम आहेत जे नियम आपल्याला पाळायलाच हवेत. तर व्रत करणाऱ्या व्यक्तीने गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि निर्मळ अंतःकरणाने स्वच्छ मनाने पूजाविधी करायचा आहे. दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी जर काही आकस्मिक अडचण आली तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आणि आरती करून घ्यायची आहे आणि तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. म्हणजे जर आपल्याला सुतक पडलेले असेल तर ज्या व्यक्तीला सुतक नाही अशा व्यक्तीकडून तुम्ही पूजा मांडू शकता किंवा एखाद्या गुरुवारी पूजा नाही मांडली तरीसुद्धा चालेल.
व्रतपूजा व कहाणी ऐकण्यास शेजापाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी. गायीला गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती करावी. कहाणी वाचन झाल्यावर पाच किंवा सात कुमारिकांना किंवा सुवासिनींना हळदी कुंकू देऊन एक एक फळ द्यावे आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रताला सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. मांसाहार, तामसिक अन्नाचे सेवन या दिवशी वर्ज्य करावे. या दिवशी दिवसा झोपू नये. घरामध्ये भांडण, वादविवाद, कलह या गोष्टी करू नयेत. त्याचप्रमाणे कोणाचाही अपमान करू नये. प्राण्यांना मारहाण करू नये. गाय जर आपल्या दारात आली तर तिला रिकामं आपल्याला परत हाकलून न देता तिला काही ना काही खायला द्यायचं आहे. कोणत्याही स्त्रीचा अनादार, अपमान करू नये. या दिवशी कोणालाही दुखवू नये किंवा कोणाला आपल्यामुळे त्रास होईल असे वागू नये. घरच्या लक्ष्मीने हसतमुखत राहावे. तिन्ही सांजेला घरामध्ये अंधार करू नये तर दिवा लावावा. या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे बुधवारी सूर्यास्तानंतर ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि तामसिक अन्नपदार्थ आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. या दिवशी तुळशीची विधिवत पूजा करावी. जर तुम्ही प्रथमच हे व्रत करत असाल तर हे व्रताला एकदा सुरुवात केल्यानंतर हे व्रत जे आहे तर ते आजन्म पाळावे. उतू नये, मातू नये. दिवस बदलल्यावर म्हणजे सुखाचे दिवस आल्यावर किंवा आपल्याला धनवैभव मिळाल्यावर आपल्याला गर्व करायचा नाही. तर असे काही नियम आहेत जे आपल्याला पाळून हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे. आता जर एखादा गुरुवार चुकला तरीसुद्धा त्या गुरुवारी फक्त आपल्याला उपवास करायचा आहे आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. काही कारणाने जर पहिल्याच गुरुवारी काही अडचण आली तर दुसऱ्या गुरुवारपासून जरी आपण ही पूजा मांडली तरीसुद्धा चालेल, परंतु उपवास जो आहे तर तो मात्र आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, चिमूटभर हळद आणि थोडेसे मीठ टाकून त्या पाण्याने स्नान करावे. त्याचप्रमाणे या दिवशी मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि आपला उंबरठा आणि मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे. अगरबत्ती निरंजनाने ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुळशीला आपण या दिवशी चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध अर्पण करावे. माता लक्ष्मीच्या चरणावरती लाल रंगाचे फूल आवर्जून अर्पण करावे. त्याचप्रमाणे या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण करावे, कारण जेथे जेथे विष्णू आहेत तर तेथे माता लक्ष्मी असते. या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खाणे, पिवळ्या रंगाचे कपडे घालणे, पिवळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करणे तर हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच सफेद कपड्यामध्ये अक्षता व हळकुंड बांधून मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला वरच्या साईडला आपल्याला ही पोटली जी आहे तर ती बांधायची आहे. यामुळे नकारात्मक शक्ती घरामध्ये येत नाहीत.